गाव, पाऊस, रानभाज्या, फळफळावर आणि वट्टीवर बसून आमच्या वेळ असं नव्हतं बाबा, अशी टिप्पणी देणारी ही जुनी माणसं हे फक्त गावाकडेच मिळू शकतं. हे झाड कोणतं आहे हे तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. याचा वापर आमच्या इकडे धार्मिक कामासाठी तसेच शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी करतात. डोक्याला भरपूर तेल लावून हे पान डोक्याला रात्रभर ठेवायचं, सकाळी ते कुरकुरीत होतं, उष्णता शोषून घेतं असं म्हणतात. आणि हा आहे टाकळा किंवा टाईगडा. आणि हा दिसतोय तो आहे एरंड. याच्या चिकाचा वापर दाढदुखीसाठी करतात आणि आम्ही लहानपणी ह्या चिकाचे फुगे करत असू. मी वनस्पतींचे जे काही औषधी गुणधर्म किंवा उपयोग सांगते ते पूर्वीच्या काळी वैद्यकीय सुविधा नसताना अवलंबले जात होते. आता प्रत्येकाला याची नीट माहिती नसते व माणूसही शरीराने आता नाजूक झाला आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहून कोणताही औषधी प्रयोग स्वतःवर करू नये. आता ही आहे रानभेंडी. याच्या कोवळ्या पानांची भाजी पराठे होतात व भेंड्या आल्या की त्याचीही भाजी होते. इथे हे झाड यांच्या कवेत मावत नव्हतं म्हणून यांना फार आनंद झाला. अजून मोठा हो असं हळूच त्याला कानात सांगून आले हे. आणि आमच्या इथं हे आहे पेंढऱ्याचं रान. इथंही खूप सारी पेंढऱ्यांची झाडं आहेत. अजून इतके लागले नाहीत पण लागतील खूप. तर कुड्याच्या शेंगा आणायला गेलेले बाबा आणि हे ताळोबाच्या डोंगरावर, पण जाईपर्यंत यांना या खूप साऱ्या भाज्या दिसल्या. तर या आहेत कुड्याच्या शेंगा. कोवळ्या शेंगांची भाजी खूप छान होते, पण पूर्वी बिड्या वळण्यासाठी याच्या पानांचा वापर खूप व्हायचा. रोपा झाल्या की सगळी म्हातारी माणसं बिड्या वळत सोप्याला बसलेली असायची. ही पानं आधी उतव्यावर, डेऱ्याच्या चुलीला उतव्यावर वाळवून मग याच्या बिड्या ओढायच्या. खाताना छान वाटतं, पण बनवण्याची पद्धत खूप वेळखाऊ आहे या शेंगांची. या शेंगा उभ्या चिरून किंवा सोलून याच्या आतमध्ये असणारा कोवळ्या कापसासारखा भाग काढून टाकायचा. शेंगा अगदी कोवळ्या घेतल्या आहेत. इकडे पाणीही तापत ठेवलंय. शेंगा नीट केल्यानंतर पाण्यात वाफवून घ्यायच्या आहेत. लेक प्रश्न विचारून भंडावून सोडत होती मला आणि आई इकडे पोळ्यांची तयारी करत होती. शेंगा उकळत घालून कांदा चिरून घेतला, थोडा लसूणही ठेचून घेतला.
वाफवलेल्या शेंगा चिरून घेतल्या आणि मस्तपैकी कांदा लसणीची चरचरीत फोडणी दिली. थोडं जिरं आणि हळद घातली. कांदा खरपूस भाजून झाल्यावर त्यात भिजलेली मुगाची डाळ घातली. थोडी परतवून चटणी घालायची आणि मग पाणी ओतून एक उकळी येऊ द्यायची. त्यानंतर चिरलेल्या शेंगा घालून छान डाळ शिजेपर्यंत पाणी आटवायचं की झाली भाजी तयार. असंख्य प्रकारच्या रानभाज्या, औषधी वनस्पती, शेती यांच्या माहितीसाठी आपलं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेज फॉलो करा. बाय.